श्री क्षेत्र पैठण केवळ महाराष्ट्राच्याच नव्हे तर भारताच्या नकाशावर ठळक आध्यात्मिक ओळख दर्शवणारं शहर. एकेकाळी सात वाहनांची राजधानी म्हणून प्रसिद्ध असलेल्या ऐतिहासिक पैठण शहराला संत एकनाथ आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या वास्तव्यामुळे धार्मिक व आध्यात्मिक ओळख मिळाली. या ठिकाणी भरणाऱ्या नाथषष्ठी महोत्सवाला विशेष महत्त्व असून पंढरपूरच्या आषाढी एकादशीनंतर महाराष्ट्रातला हा दुसरा मोठा महोत्सव मानला जातो. या महोत्सवाला केवळ राज्याच्याच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून वारकरी भाविक आणि दिंड्या दाखल होत असतात. शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांनी फाल्गुन वद्य षष्टीला जलसमाधी घेतल्याने तेव्हापासून या तिथीला नाथषष्ठी म्हणून महत्त्व प्राप्त झालं. नाथांच्या हयातीत देखील जनार्दन स्वामींची जन्मतिथी म्हणून षष्टीला नाथ महाराज महत्त्व देत असत. जनार्दन स्वामींची जन्मतिथी, नाथांची जन्म जन्मतिथी नाथांची जन्मतिथी, नाथांची निर्वाण तिथी, नाथ व जनार्दन स्वामींची भेट आणि नाथांना दत्तात्रयांनी दिलेले दर्शन हे पाच पंचपर्वण योग या तिथीला घडल्याने षष्टीला मोठं महत्त्व प्राप्त झालं. नाथांच्या निर्वाणानंतर या उत्सवाला नाथषष्ठी म्हणून संबोधलं जाऊ लागलं. वसंत पंचमी पासूनच षष्ठी महोत्सवाला सुरुवात होते. तुकाराम बीजेच्या मुहूर्तावर द्वितीयेला नाथवाड्यातील रांजणात नाथवंशजांच्या हस्ते पहिली मानाची घागर टाकली जाते. षष्ठी निमित्त आलेले हरिभक्त परायण वारकरी नाथभक्तांच्या भेटीगाठी तृतीयेला होऊन द्वितीया ते पंचमी पर्यंत नाथचरित्र पारायण चालते. पंचमीला नाथ महाराजांच्या मानलेल्या भगिनी लक्ष्मी आईच्या मंदिरात नैवेद्य दिला जातो. पुढे सायंकाळी नाथवंशज आणि नाथ संस्थांकडून पहिली अक्षता नाथ संस्थांकडून पहिली अक्षता गावातील नाथ मंदिरात देण्यात येते व षष्ठी उत्सवाला येऊन कार्यसिद्धी करण्याचं आमंत्रण देवाला दिलं जाते. रात्री देव अभिषेकासाठी सज्ज झाल्यावर संस्थांचा मानाचा अभिषेक केला जातो. सजावट झाल्यावर भक्तांसाठी दर्शन खुले करण्यात येते. षष्टीच्या दिवशी दुपारी नाथांची दिंडी गावातील नाथ मंदिरापासून बाहेरील नाथ मंदिरात येऊन या ठिकाणी वारकरी कीर्तन, नारदीय कीर्तन, महाआरती, पाद्यपूजा होते. दुसऱ्या दिवशी नाथांच्या पादुकांना अभिषेक करून गुरुमंत्राचा कार्यक्रम होतो. तिसऱ्या दिवशी अर्थात कालाष्टमीला सूर्यास्ताच्या वेळी दहीहंडी फोडून अभंगाने कार्यक्रमाची सांगता होते. काला झाल्यावर दुसऱ्या दिवशी लळित आणि महाआरतीच्या कार्यक्रमाने षष्ठी महोत्सवाची समाप्ती होते.